विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला.
शनिवारी 21 जून रोजी प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवारपेठ इथं महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या वतीनं जंगी सत्कार करण्यात आला. प्रारंभी अण्णा बनसोडे यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिविहार प्रेरणाभूमी, बुधवारपेठ, मिलिंदनगर इथं जाऊन अस्थि कलशास पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतलं. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या जीवनात केलेल्या सामाजिक कार्याच्या भित्तिशिल्पाची आणि ऐतिहासिक पंचाच्या चावडीची पाहणी केली. त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अण्णा बनसोडे आणि त्यांचे चिरंजीव सिद्धार्थ बनसोडे यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्रास्ताविक आनंद चंदनशिवे यांनी केलं. यावेळी विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
समाजाच्या वतीने काम करत असताना ज्या अडीअडचणी असणार आहे, त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत असतो. खरं बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणच्या विचारावरती, सर्व धर्माला, सर्व जातीला संघटित करून इतर समाजाच्या दृष्टिकोनातनं कसा विकास होईल, त्या दृष्टिकोनातूनच आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली उभ्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही काम करत असताना आपल्यासारख्या समाजाला आदरणीय दादांनी ताकद देण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक गणेश पुजारी, DK ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, PB ग्रुपचे प्रमुख गौतम चंदनशिवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष अविनाश भडकुंबे, चंद्रकांत सोनवणे, ॲडव्होकेट विशाल मस्के, श्रीमंत जाधव, यशराज डोळसे, भारत बाबरे, सुखदेव इंगळे, कुमार कांबळे, PB ग्रुपचे अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, आरोग्य निरीक्षक धीरज वाघमोडे, आरोग्य निरीक्षक जितेंद्र मोरे, इथॉस कंपनीचे प्रमुख तुकाराम गायकवाड, धम्मपाल मैंदर्गीकर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.